नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
बाळाचे पाय पाण्यात दिसतात असे म्हटले जाते, पण या चिमुरडीचे पाय नवव्या महिन्यातच पाण्यात दिसले, तेही चक्क पोहताना. नऊ महिन्याची असल्यापासून RATNAGIRIच्या शासकीय जलतरण तलावात पोहायला सुरुवात करणाऱ्या वेदा परेश सरफरे हिचा प्रवास अवघ्या एक वर्ष नऊ महिन्यांची असताना इंडियन बुक ऑफ रेकॉर्डपर्यंत पोहोचलाय. या चिमुरडीने शंभर मीटरचे अंतर दहा मिनिटे आणि आठ सेकंदात पूर्ण करत हिंदुस्थानातील सर्वात लहान जलतरणपटू बनली आहे. नऊ महिन्याची ही चिमुरडी खरं तर तिचं ते रडण्याचं वय, पण ती त्या वयात रडणं विसरून पोहणं शिकत होती. वेदाचा मोठा भाऊ शासकीय जलतरण तलावात रोज सराव करतो. तो राज्यस्तरीय स्पर्धेतही सहभागी झालेला आहे. रुद्रला घेऊन त्याची आई पायल सरफरे शासकीय जलतरण तलावावर येत होती. त्यावेळी तिच्या कमरेवर बसून वेदा हे जलतरण तलावातील पोहणं पाहायची. एक दिवस प्रशिक्षक गौरी मिलके यांनी वेदाला पाण्यात सोडलं तेव्हा ती रडली नाही, तर पाण्यावर हातपाय मारून तिने पाण्याशी दोस्तीच केली. हळूहळू ती पोहायला लागली. जलतरण तलावाच्या कठड्यावरून पाण्यात डोकावताना तिचा आत्मविश्वास दिसून येतो. इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव आल्यानंतर आता वेदा आशिया बुक आणि गिनीज बुकात नाव नोंदविण्यासाठी ती सज्ज झाली असल्याचे वेदाची आई पायल सरफरे यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज, महाराष्ट्रातील बातमीपत्र, RATNAGIRI.
Ready गो. ब्रिदिंग करा, ब्रिदिंग करा, ब्रिदिंग करा. बुड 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 बुड. चला या लवकर, चला या लवकर. शाबास शाबास. बुड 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 बुड. तुम्ही याला हरवायचं. कोण येते? वेदा जलतून वर्ग. चला लवकर, ब्रिदिंग करा. ब्रेस्ट स्ट्रोक, ब्रेस्ट स्ट्रोक. चला लवकर करा ब्रिदिंग. मान खाली घे वेदा. ब्रिदिंग, ब्रिदिंग. पायल कुठे? पायल, पायलला दाखव ब्रिदिंग.
मॅडम, थोडस या साईड या. नाही, तिला.
मान खाली घे वेदा, मान खाली घे. मान खाली घे, मान खाली. ब्रिदिंग. बुडबुड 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 बुडबुड. पायल कुठे? पायलला दाखव ब्रिदिंग. पायलला ब्रिदिंग करून दाखव. चॉकलेट दे ना, चॉकलेट. ये लवकर कर ब्रिदिंग.
कंटिन्यू घेताय?
हा, इथून घेतोय.
आता इथून जम्प मारेल बघा, इथून आता जम्प मारेल. हा, ते पण दाखव डेमो.
अरे वा, अरे वा, छान.
पायाला ब्रिदिंग करून दाखव. ब्रिदिंग, बुडबुड बुडबुड, मान खाली. चला लवकर, चला लवकर. हा, वा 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 वा. परत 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 एकदा, परत एकदा कर, परत एकदा, परत एकदा दबा. चला, असू दे, वरती घेतो तिला. मान खाली वेदा, मान खाली वेदाची, मान खाली. हसा हसा, शाबास. करा ब्रिदिंग, ब्रिदिंग करा, ब्रिदिंग. हा, बुडबुड करून दाखव, बुडबुड. काकांना बुडबुड करून दाखव कसं करायचं.
खाली जा, खाली जा.
हा, जाऊ दाखव, एकदा दाखवून जाऊ, एकदा एकदा. ब्रिदिंग करा, ब्रिदिंग. मी जाते बा, मी जाते. हा, तू कर, तू कर, तू कर, तू कर. ते बघ, ते शूटिंग करतो, तुला हसायचं लवकर. हो, करा, खाली जा, जा खाली. कसा बुडबुड बुडबुड. हो, जा खाली, जा, जा खाली. चल समोर, चल, चल समोर, समोर, चल समोर.
लहानपणापासूनच अ, वयाच्या अ, नवव्या महिन्यातच तिला अ, या ठिकाणी पोहण्याचा या ठिकाणी उत्स- उत्साह तिच्यामध्ये निर्माण झाला. गर्भसंस्कारच म्हणायचे, काय सांगाल या संदर्भात?
हो, नक्कीच गर्भसंस्कारच म्हणू शकतो, कारण की आम्ही जेव्हा फर्स्ट टाईम तिला पाण्यामध्ये घालायचं ठरवलं होतं तेव्हा अ, आम्ही पण पै तिला पहिल्यांदा बघून, तिचा रिस्पॉन्स बघून आम्ही पण शॉक झालो की एवढी आनंदाने करते आहे. त्याच्यानंतर मग आम्ही निश्चयच केला की आता हिला कराय अ, म्हणजे तयारच करायचे. त्याच्यानंतर सरांनी आणि मॅडमनी तिच्यावरती भर खूप अ, खूप मेहनत घेतली आणि त्याच्यामुळेच कदाचित आज ती घडली आणि इं इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तसेच आश अ, एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिचं नाव तिने नोंदवलेलं आहे.
कोच म्हणून आपली काय प्रतिक्रिया आहे? एवढ्या लहान वयातच तिने एवढा रेकॉर्ड पार केलाय, काय सांगाल?
अ, मुळात खरं सांगायचं तर स्विमिंगचे जे संस्कार माझ्यावरती केलेले आहेत ते माझे आदरणीय सासू सासरे शंकरराव मिलके सर, कैलासवासी सौ शांता मिलके आणि माझे पती महेश मिलके आणि नेहमी मला पाठिंबा करणारी माझी दोन मुलं करण आणि तनिया. यामुळे मी हौसेने एक आई म्हणून अ, पाण्यात उतरून सर्व मुलांना घेत असते. वेदा, वेदासारखीच अनेक मुलं आमच्याकडे दोन वर्षाच्या आतील मुलं जी प्रॅक्टिस करतात. वेदा खरंच गुणी बाळ आहे की तिने आम्हाला चांगलं प्रोत्साहन दिलं आणि काही त्रास न देता वेदा अतिशय उत्कृष्टपणे मला अ, एक अ, चांगली स्टुडंट मिळालेली आहे आणि जगाच्या पाठीवर आम्ही आमच्या RATNAGIRIचं नाव कोरणारच. महेश मिलके स्विमिंग ग्रुपचं नाव मला खूप मोठं झालेलं पाहायचं आहे आणि वेदा नक्की करेल.